की जय. राजा सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज की जय.
श्री गुरुदेव.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो
महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री
गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं
केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यमव्ययं सर्वैः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुचरण प्रतापे पुण्य पापे जळाले, त्रिभुवनी समतीर्थ ज्ञानगंगेस मिळाले. शुभाशुभ पाहता भावना राम झाले, निशिदिने गुरुराया मनी जो पळाले. श्रीराम समर्थ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ
आज भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ
माधवानंद प्रभू की जय. राजा सद्गुरुनाथ तुकाराम कोले महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज की जय. राजा सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज की जय. श्री गुरुदेव.
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया.
नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया.
माझे गुरुराया, नमन माझे गुरुराया.
नमन माझे गुरुराया, नमन माझे माझानंदा, नमन माझे गुरुराया, नमन माझे कोले बाबा.
माझ्या जीवाचे विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती, माझ्या जीवाचे विश्रांती. नमन माझे गुरुराया, नमन
नमन माझे गुरुराया, नमन माझे कोले बाबा, नमन माझे गुरुराया, नमन माझे बडे बाबा.
माझ्या चित्ते संकटे कोण पुरविल गुणे, माझ्या चित्ते संकटे कोण पुरविल गुणे.
कवले बाबा, नमन माझे गुरुराया.
नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कोले बाबा, नमन माझे बडे बाबा.
अहो सावित्रीच्या सुता, तुका पावा तुम्ही आता. अहो सावित्रीच्या सुता, तुका पावा तुम्ही आता. नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कवले बाबा, नमन माझे गुरुराया.
नमन माझे गुरुराया, नमन माझे माधवानंदा, नमन माझे कोले बाबा, नमन माझे बडे बाबा.
श्री क्षेत्र जामगाव मठ या मठाच्या व्यासपीठावर असलेले सर्व माझे संत सज्जन, संत महात्मे, तसेच उपस्थित असलेले माता पिता, संत सज्जन बंधू भगिनी, हा सुख सोहळा स्वर्गी देखील नाही, मानव जन्म नाही पुन्हा म्हणतात. जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी भाक, आलो नाही जावे कोठे. पण म्हणतात नंगा येना नंगा जाना, साथ नाही अपना, समज मन कोई नाही अपना. असणारा जो आजचा कार्यक्रम ज्येष्ठ गुरुबंधू बडे बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त, टाइम जास्त नाही, संत दर्शनी हा लाभ पद्मनाम जोडे. म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी एकत्र कशा करता आलो, तर जोडून जाण्याकरता आलो. काय जोडून जायचं आहे? जे असणारे काडसिद्धेश्वरांनी जे काही जोडलं, गुरुलिंग जंगम महाराजांनी काय जोडलं, भाऊसाहेब महाराजांनी काय जोडलं, माधवानंद प्रभूजींनी काय जोडलं, कवले बाबांनी काय जोडलं, बडे महाराजांनी काय जोडलं आणि तुम्ही आम्ही काय जोडायचं. म्हणून जोडून जावा. जोडून गेल्यानंतर काय होत असतं या, तर या मानव जीवनाचा उद्धार होऊ शकतोय. जन्म नाही रे अनेक म्हणतात. आणि ह्या सर्व गोष्टी घडवून आणण्याकरता ही घडण जडण जी काय आहे, पुण्यतिथी सुख सोहळा येणं जाणं कशा करताय, जयाचे केले या स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, ते वंदो आदी चरण. श्री मग ते कुठे सर्व साध्य गोष्टी होत असतात. म्हणून या जीवनाच्या ठिकाणी गंगा वाहती. जोपर्यंत ही गंगा चालू आहे तोपर्यंत सर्व गोष्टी काय साध्य करता येतात. यातली जर का गंगा आटली, सर्व विषय आपला संपला. म्हणून संत तुकोबाराय सांगतात, पहा बरं, हा वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात,
वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत. कार्तिकी भक्तजन येती, साधू संत येते देवा तुझ्या दर्शनाला, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत. एकादशीला साधू संत येते देवा तुझ्या दर्शनाला, तुका वाहो देवाच्या देवळात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत. नामदेव तुकोबा तुला संतवाटे, गोपाची भोळी भक्ती वैकुंठात भेटे, विनवी देवाला जोडोनी दोन्ही हात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत.
म्हणून इथं चंद्रभागा आहे.
त्यात काय करून घ्यायचं आहे ती घ्या आहे तोपर्यंत. ती चंद्रभागा आटली की संपल्या, हव्याच हवा येऊन मग काय हा नरदेह गेला, तुम्ही आम्ही करणार काय नेमकं नाही. मग हे परमार्थ हा साध्य करून घेण्याकरता नरदेह आहे. म्हणून म्हणतात नर जन्मादे नरा करून घे, नर नारायण गडे, तरीच हे मानव जन्म पुढे. आणि जे जे संत महात्म्याने जे काय हा साध्य करून घेतलं त्यांनी स्वतःच्या जीवनाचं हे केलं. म्हणून म्हणतात आपण तरेला नव्हे ते नवल, कुळे उद्धारील सर्वांचे तो. संतांच्या विभूती जगाच्या कल्याणा, देह कष्टवितो परोपकारासाठी. म्हणून जे काही संत महात्म्याचं आपण जे काय गुणगान म्हणतो आपण, त्यांचं गुण घ्यायचं आहे, आपल्यातलं अज्ञान अवगुण हे टाकायचं आहे. म्हणून म्हणतात तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. हा झालेली सेवा ही सद्गुरुचरणी अर्पण करून हीच बालकाची आस, जन्मो जन्मी तुमचा दास. राजा राज सद्गुरुनाथ.
गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. राजा राजा सद्गुरुनाथ तुकाराम कोले महाराज, राजा राजा सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज की जय.
नाही.